अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
लोकसभा निवडणुकीत सोलापूरसह महाराष्ट्र अनेक ठिकाणी भाजपाला उमेदवार भेटत नाहीत. काही भाजपचे बांडगुळ, भाजपच्या तुकड्यावर जगणारी भुंकणारी कुत्री नेते मंडळी उद्धव ठाकरेंना शिल्लक सेना म्हणून हिनवत आहे. भाजप महाराष्ट्रातून हद्दपार होत असताना दिसते. भाजपने आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं जोगवा मागितला जातो त्या पद्धतीनं दारोदारी जाऊन भाजप उमेदवाराची भीक मागण्याचं काम चालू केलं आहे. त्यामुळे भाजप महाराष्ट्रात शिल्लक राहिलेली नाही. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्यासह नितेश राणे यांची डेट संपली आहे. कचऱ्याच्या डब्यात त्यांना जमा करण्याची वेळ आली आहे. भाजपाने त्यांना वापरून वापरून त्यांचा चक्काचूर केला. ते आता बिनकामाचे राहिलेत. भाजपने राणे कुटुंबियांना उमेदवारी दिली तर डिपॉझिट जप्त होईल म्हणून भाजपने अगोदरच रान ओळखून घेऊन बाजूलाच केलंय. घोडा आणि मैदान जवळच आहे. नितेश राणे, लवकरच तुला कळेल कोण आत जाणार, कोण बाहेर जाणार. लोकसभा निवडणुकीत भाजपची सत्ता जाणार आहे. भाजप या देशातून तडीपार होणार आहे. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुझ्यासारखे भुकणारे कुत्र्यांसह भ्रष्ट धोकेबाज जेलमध्ये घातल्याशिवाय महाविकास आघाडीचे नेते गप्प बसणार नाहीत.
तर आज सांगायला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपला सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी उमेदवार भेटत नाहीत. काही भाजपचे बांडगोळे, तुकड्यावर भाजपच्या जगणारे भुकणारे काय नेते मंडळी उद्धव साहेबांना शिल्लक सेना शिल्लक सेना म्हणून असे हिनवत होते, परंतु आज शिल्लक सेना आहे का भाजप महाराष्ट्रातून हद्दपार होताना दिसत आहे. हे भाजपनं आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे, कारण भाजपला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सगळे जाहीर झालेले आहेत आणि भाजपला अजून उमेदवार देखील मिळत नाही. भाजप जोगवा ज्या पद्धतीनं मागितला जातो त्या पद्धतीनं दारोदारी जाऊन उमेदवाराची भीक मागण्याचं काम भाजपचं चालू आहे. भाजपला सध्या उमेदवार मिळत नाही, त्याच्यामुळं भाजप महाराष्ट्रात शिल्लक राहिले का नाही त्यांनी आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. नारायण राणे आणि नितेश राण्याची डेट संपलेली आहे, ती आता कचऱ्याच्या डब्यामध्ये त्यांना जमा करायची वेळ आलेली आहे. त्यांना आता भाजपनं वापरून वापरून त्यांचा चक्काचूर केलेला आहे, ती आता बिनकामाची राहिलेली आहे. त्याच्यामुळं भाजपला माहीत आहे की राणे कुटुंबाला जर उमेदवारी दिली तर हाय ही डिपॉझिट देखील जप्त होईल, म्हणून भाजपनं अगोदरच रान ओळखून घेतलेलं आहे आणि राण्यांना बाजूला केलेलं आहे. घोडा आणि मैदान जवळच आहे. नितेश राणे, लवकरच तुला कळेल कोण आत जाणार आणि कोण बाहेर जाणार. लोकसभेमध्ये देखील भाजपची सत्ता जाणार आहे, भाजप या देशातून तडीपार होणार आहे आणि लवकरच महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुझ्यासारखी भुकणारे कुत्र्यासह सगळेच भ्रष्ट धोकेबाज या सर्वांनाच जेलमध्ये घातल्याशिवाय महाविकास आघाडीचे नेते मंडळी गप्प बसणार नाही आणि त्याच्यातला पहिला नंबर ही नितेश राण्याचा आणि नारायण राण्याचा लागेल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.